देखो ना गा, यहाँ में क्या है, देखो ना, देखो ना, इतना जंगल में हम रामदाब मारा गाय, देखो ना.
ए थांब थांब, असता नाही, आधीपासून बघा.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भोलेनाथ. मी सह्याद्रीपुत्र विशाल जुंगरे स्वागत करतो तुमचं नवीन एका या भटकंतीमध्ये. आपली आजची जी भटकंती असणार आहे मुंबई आणि नवी मुंबईपासून एकदम जवळ असणाऱ्या सह्याद्रीच्या एका अभयारण्यात, म्हणजेच कर्नाळा अभयारण्यात.
तर आपला भटकंतीचा प्रवास आपण चालू केला आहे. त्यासोबत हे सगळे मित्र आहेत. आपला हा नाराज झालेला थोडा प्रतीक आहे. प्रतीक, नाराज झालायस का?
अरे मला परत नाराज करतोय.
प्रतीक नाराज झालायस का? ही कृतिका आहे, त्याच्यानंतर रोहित आहे, त्यानंतर ती पल्लवी आहे, ही प्रतीक्षा आहे आणि पहिल्यांदाच आलाय अक्षय. अक्षय आणि अक्षयचा वाढदिवस आहे. Happy birthday darling, darling happy birthday.
Thank you so much.
जंगलाचा प्रवास आहे, म्हणजे जंगलाची भटकंती आहे. भरपूर दिवस झालं करणारा ऐकला होता, आज बघून पण घेऊया आणि तुम्हालाही दाखवूया.
सुरुवातीला आम्ही तिकीट काउंटरवरून तिकीट काढली, जी होती प्रति व्यक्ती 30 रुपये. मग लगेच बाजूला असणाऱ्या बॅग काउंटरवरती जाऊन बॅग चेक करून घेतली आणि निघालो भटकंती करायला या सह्याद्री म्हणजेच कर्नाळा पक्षी अभयारण्यात. प्रवास चालू झाला आणि थोडं अंतर पार झाल्यावर अचानक आम्हाला हरणे दिसले. पुढे लगेच बगळेसुद्धा दिसले, पण ते खरे नव्हते.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
बॉटल आतमध्ये टाक.
आपण एका अशा ठिकाणी पोचलो की जिथं म्हणजे हे बाकी सगळं स्टॉप होतं, म्हणजे सगळ्या गोष्टी, घरं वगैरे. आणि त्याच्यानंतर इथून एक रस्ता आहे, हा पाठीमागून रस्ता आहे, त्या पाठीमागून रस्त्यानं जायचं.
आम्ही जायचो ना विशाल तिकडे.
हे काहीतरी वेगळंच चाललंय. म्हणून मी यांना कुठे घेऊन जात नाही आणि म्हणतात मला राजस्थानला न्या आणि इकडे न्या आणि तिकडे न्या. कशाला राजस्थानला?
राजस्थानला काय असं काही खेळायला भेटेल का आम्हाला?
नाही. हे असंच चालू राहणार फालतूगिरी. आपल्याला उशीर होतोय, निघायला लागेल. खूप साऱ्या प्राण्यांमध्ये माकड आहे. चला सुरुवात करायची. हे गाई चला. रोहित आहे, स्वभावाने माझ्यासारखा आहे, शांत आणि सभ्य स्वभावाचा.
तू ये पडते.
मी हिरो आहे मला मान्य आहे गाईज, मी हिरो आहे मला माहिती आहे, पण ह्यांना सांगायची काय गरज आहे?
पुढे आता आम्हाला 3 वाघ दिसले, जे शाकाहारी पण नव्हते आणि मांसाहारी पण नव्हते, कारण ते खोटे होते. आणि असाच पानसट जोक मारत चालू झाला आमचा खरा प्रवास.
गड चढायला सुरुवात करण्या अगोदर हे दिशादर्शक फलक तुम्हाला या प्रवासात मार्गदर्शन करतात, तुम्हाला तुमच्या प्रवासाची दिशा दाखवतात. तुम्हाला जर प्रवास चालू व्हायच्या अगोदर तुमच्या पोटात उत्साहापोटी गडबड होत असेल तर ती गडबड खाली करण्यासाठी गडाच्या पायथ्याला वॉशरूमची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. आता हा खरा सह्याद्रीचा प्रवास चालू झाला आणि प्रवास उन्हातून असताना देखील झाडांच्या या सावलीत खूप थंड वाटत होता. पण याच सावलीत चालत असताना पाय आणि दगडाच्या अंतरामध्ये लक्ष न दिल्याने पल्लवीचा अपघात झाला. पण या अपघाताचा प्रकार एवढा भयानक होता की आमच्यासोबत तिचे सुद्धा हसू आवरत नव्हते. पुढे गेल्यावरती अजून एक फलक दिसला, ज्याच्यावरती गडाचा इतिहास लिहिला होता, ज्याच्यामध्ये असं लिहिलं होतं की हा किल्ला समुद्रसपाटीपासून 445 मीटर उंचीवरती आहे आणि अशी बरीच माहिती याच्यामध्ये लिहिली होती, जी माहिती वाचण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ थांबून वाचू शकता, कारण मी गड चढताना जास्त बोलत नाही. जंगलातून जाणारा हा एवढा सुंदर रस्ता आणि जंगलसुद्धा एवढं स्वच्छ होतं की हे सगळं पाहून मी दिलेले तिकिटाचे पैसे योग्य ठिकाणी कामी येत आहेत याचं मला समाधान वाटत होतं.
देवा
बच्चा हो जाएगा तेरा 2026 में जल्दी शादी हो जाएगा.
जल्दी शादी हो जाएगा.
हा रोहित कुठे गेला? आहे ना?
अरे
अरे अरे अरे
आपको दगड़ का हार हार घालूंगा मैं.
दगड का.
उघडे बाबा की
जय.
देवा, फक्त आशीर्वाद दे देवा,
तू तुझ्या रागावरती कंट्रोल कर बालका.
डाव्या हाताने दे की आशीर्वाद.
नशिबात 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 आहे तुझ्या सगळं.
त्याला आशीर्वादच म्हणणार, देव कधी भूमिका केली?
अरे दे की मला.
देवासारखे मित्र मिळाले.
अरे टाळी म्हणजे काय, मित्र आहे का? दे आशीर्वाद असा देतो.
अरे मी तुझं भविष्य, अरे दे की.
हात एवढा बी नको की बोटच नाही, एवढाच हात, साधूचा हात मेलाय तुटलाय.
तेव्हा असंच केला की दिला की एवढाच दिलाय. बालका आशीर्वाद आहे माझा. उघडे बाबा की जय.
जय.
बालका, तुझा हात बघा. बालका, बालका, तुझं भविष्य बघतो मी. कोणाचं बघत नाही बाबा बालका, पण तुझं बघतो. बालका, तुझं आयुष्यात सगळं वाईट वाईट झालंय रे बाबा.
देवा ती आली आणि चुना लावून गेली, तेव्हापासून असं झालंय.
अरे बाबा, सगळं तुझ्या आयुष्यात असंच चाललंय. लोक तुला सगळे चुनाच लावून जातात. बालका, तुझ्या आयुष्यामध्ये खूप पोरी आहेत, पण तुझ्या नशिबात नाही मित्र. तुझ्या मित्रांचं चांगलं झालंय, पण तुझं नाही झालं. तुझ्या समोर तुझ्या मनातल्या गोष्टी तो अशा हिसकावून घेऊन गेला.
हो, माझी वालीला पण ते घेऊन गेला.
खरे का नाही बालका?
हो घरे बाबा, बाबा घरे
बालका, 500 रुपये ठेव बालका, आयुष्य बदलून टाका बालका तुझं. 500 रुपये ठेव, पटक्यात ठेव बालका.
बाबा, कार्ड चालेल?
कार्ड बाबा ठीक आहे, चालेल बाबा. आता काय, आता तो जमाना तंत्रज्ञान चाललाय बालका. पण बालका, तुझं मला दिसतंय पुढचं भविष्य खूप चांगलं आहे बालका.
QR code द्या बाबा.
माझ्या या उज्ज्वल भविष्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, आपला व्हिडिओ लाईक करा, आपला व्हिडिओ शेअर करा आणि तुमचंसुद्धा भविष्य बघायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करा. धन्यवाद. बऱ्याच ठिकाणी असे उभे केलेले पत्र्याचे शेड तुम्हाला पाहायला भेटतात, जे तुम्हाला ऊन, वारा, पाऊस यापासून सुरक्षित ठेवतात.
ज्या अर्थी आपण तिकिटाचे 60 रुपये देतो त्या अर्थी 60 रुपये कमी पडतील असं कुठेतरी मला वाटतं. आणि जंगलाची स्वच्छता खरंच खूप छान आहे. जंगल स्वच्छ पण तेवढंच आहे. कुठेही मला अजूनपर्यंत तरी एखादी प्लॅस्टिकची बॉटल किंवा प्लॅस्टिकचा कागद दिसला नाही. खूप छान आहे, कारण याच्या अगोदर तुमची बॅग चेक केली जाते. बॅग चेक करून प्लॅस्टिक वगैरे बाहेर काढलं जातं बॅगेतून. पण ठीक आहे, चांगलंच आहे. अशा गोष्टी असाव्यात आणि ह्या गोष्टी मुळात करायची गरज लागली नाही. पण मी एक सुज्ञान नागरिक आहे, मी एक निसर्गप्रेमी, सह्याद्रीप्रेमी आहे. तर मला असं वाटतं की माझं प्रेम म्हणजे फक्त निसर्गात भटकंती करणं एवढंच नसावं. मी जो निसर्ग बघायला जातोय तो निसर्ग मला स्वच्छसुद्धा ठेवता आला पाहिजे. जिथं माझी गरज पडेल तिथं निसर्गासाठी धावून जाता आलं पाहिजे. तर हेच खरं निसर्गावरचं प्रेम आहे, सह्याद्रीवरचं प्रेम आहे आणि त्यामुळंच आपण सह्याद्रीपुत्र आहे.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है।
गड चढत असताना आम्ही बरीच धमाल मस्ती करत गड चढत होतो. आमच्या अक्षयने तर AK-57 घेतली होती. AK म्हणजे आपला अक्षय बरं का. पुढे गेल्यानंतर थोड्या विश्रांतीसाठी एका ठिकाणी बसून शरीरातला थकवा घालवण्यासाठी एक फुलपाखरू योगासन केलं आणि परत पुढे निघालो पुढच्या प्रवासाला. शांत सावलीतला प्रवास संपून आता आम्ही पोचलो अशा ठिकाणी जिथून आपल्याला मोहपाडा, खोपोली परिसर दिसतो आणि सोबतच घनदाट जंगलसुद्धा दिसतंय, ज्याचं रूपांतर आता सिमेंटच्या जंगलात होताना दिसतंय. मग परत आता तोच खडतर प्रवास चालू झाला, म्हणजे आपला डोंगर चढाईचा प्रवास परत एकदा चालू झाला. पण या डोंगर चढाईच्या प्रवासात पण एक वेगळीच मजा होती आणि एक वेगळाच आनंद होता, त्याच्यामुळे थकवा काही जास्त जाणवत नव्हता.
बसतो मी जरा 2 मिनटं आणि बसण्यापाठीमागचं कारण दाखवतो तुम्हाला. इथून दिसणारा सह्याद्री.
प्रवासात आमचं एक ब्रीदवाक्य ठरलं होतं आणि ते होतं, दिसला तंबू की थोडा वेळ इथंच थांबू. आणि या शब्दाचं आम्ही तंतोतंत पालन करत होतो. म्हणजे दिसला तंबू की थांबायचंच. थोडं थांबून परत निघालो पुढच्या प्रवासाला. दुपारचे 12 वाजले होते. सूर्य डोक्यावर आला होता आणि त्याच्या या किरणांना आम्ही टक्कर देत पुढचा प्रवास करत होतो.
मित्रांनो, इथं यायचं तर तुम्हाला एक मोठी गोष्ट आहे की जी घेऊन यायचं आहे. महत्त्वाचं म्हणजे पाणी घेऊन या, कारण पूर्ण गडावरती वगैरे वरपर्यंत पाणी नाही असं आम्ही ऐकलं. आता जे आम्हाला 2 मित्र भेटले, 2 गिर्यारोही भेटले, त्या गिर्यारोहीकडून असं सांगण्यात आलं की वरती पाणी नाही आहे. तर आणि खरंच खूप सुंदर असे ठिकाण आहेत इथे बसण्यासाठी, एन्जॉय करण्यासाठी. आणि
मराठीत म्हणतात आपट्याचं पान.
आपण नेहमी म्हणतो ना की जंगलात पैसे पैसे आहेत का, तर जंगलात पैसे नाही, जंगलात सोनं आहे.
हे आहे सोन्याचं झाड.
हे सोन्याचं झाड, याची सध्या किंमत नसेल पण दसऱ्याच्या वेळेला लोक पायाला पण लागून देत नाही. तर असं सोन्याचं आपट्याचं झाड आहे.
थोडं अंतर पार केलं की लगेच आम्हाला दुसरा तंबू दिसला. मग काय, दिसला तंबू की थोडा वेळ परत इथंच थांबू म्हणून इथे पण थोडं थांबलो. पण इथे थांबल्यावरती समोर होतं कर्नाई माता मंदिर. मग तिथं जाऊन मी दर्शन घेतलं.
तीर्थावर आपले स्वागत. या पवित्र स्थळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समयसूचकता या गुणाचे स्मरण करा. म्हणजेच जय भवानी, जय शिवराय.
मी घेतलेलं दर्शन बघितल्यावरती अक्षय आणि प्रतीकच्या मनातील भक्ती जागी झाली आणि त्यांनी पण जाऊन दर्शन घेतलं. दर्शन घेऊन झाल्यावरती आम्ही लगेच निघालो पुढच्या प्रवासाला. वाढतं ऊन आणि त्यामुळे लागणारी तहान आणि त्यासाठी नसलेलं पाणी आणि हे पाणी कदाचित गडावरती असू शकतं असा असलेला आमचा समज, हे सगळं आमच्यासाठी प्रवासातला खरं मोटिवेशन होतं.
विदेशी पाहुणे आहेत.
त्यांच्या भाषेत काय बोलतात माहीत नाही, पण
ग्रॅटिट्यूड बोलले वाटतं.
glad to meet you.
चल
खरंच आम्ही दमलो, पण हे विदेशी पाहुणे जरा पण दमले नाही. आमच्यासोबत सुरुवात केली होती, आता एक्झिट करायला चाललेत.
एक्झिट करायला चालले आणि आम्ही अजून चढतोय.
खरंच हिमतीला त्यांच्या सलाम.
आयुष्य.
अंगाने गोरे आहेत आमच्यापेक्षा, पण तरी पण काळ्या माणसाला पण मागं सारतील अशी ताकद आहे त्यांच्यात. माझ्या टीमसोबत एक म्हणजे माझ्यासोबत एक ही पल्लवी आहे. पल्लवी, आता या पल्लवीला एक फॉरेनर आहे पटलाय. हिनं स्माईल दिलं, त्यानं पण स्माईल दिली.
विचारलं तू?
काय?
कोरियन आहे का?
हां, आम्हाला त्यांची भाषा कळाली. ते
थाई आहे ते.
बोलले, yes Pallavi, I am Korean. खडतर प्रवास, सुंदर असा सह्याद्रीचा एक नजारा. हे कर्नाळा अभयारण्य आहे. माझी खरंच इच्छा आहे की सरकारनं जे काय करायचं, जी जंगलं उभी करायची ती तशीवाली जंगलं ती त्यापुरतीच करावी. इकडं खरंच कुणाला परमिशन देऊ नये. भले आपण विकसित नको व्हायला, कारण विकसित होऊन विकास फक्त राजकारणी, उद्योगपती या लोकांचाच होतोय. सामान्य माणसाचा विकास काय होत नाही. फक्त चिरडली जातात प्रत्येक गोष्टीत, ती लोकं चिरडली जातात सामान्य माणसं. विकास मात्र या लोकांचाच होतो. खरंच विकास कमी करा, पण ही सह्याद्रीची जंगलं आहेत ना ती वाढवा. खरंच आज हे जे बघतोय ना, हे खरंच असं दुर्मिळ दिसतंय. मुंबईपासून खूप जवळ आहे, पनवेलपासून 10 किलोमीटरचं अंतर आहे हे कर्नाळ्याचं. एक उदाहरण तुम्हाला दाखवतो, एक बेस्ट चांगलं आयुष्य किंवा चांगलं जीवन दोघांमध्ये कसा फरक आहे. एक ते जंगल आहे जे सिमेंटचं आहे आणि हे एक जंगल आहे हे निसर्गाचं आहे जे देवानं बनवलेलं आहे, दैवी देणगी आहे. जे आठवड्याचे 5 दिवस तिकडे काढायचे आणि 2 दिवस इकडे काढायचे, समीकरण नाहीच जुळत शेवटी. पण एक मात्र गोष्ट आहे, आठवड्यातल्या 5 दिवसाला हे 2 दिवस पुरून उरतात आणि खरंच खूप भारी मजा येते. थोडासा आता खडतर प्रवास आहे, समोर दिसतात तशा सरळ अशा पायऱ्या आहेत. आपले अर्धी लोकं पोचलेत तर ठीक आहे. एकदा फक्त मी झूम करतो, मला काही दिसत नाहीये. हे लोकं दिसतात का?
दोघंच एक साथ चाललं. साईड काढेल म्हणजे अर्धा उजेड आणि अर्धा तो किल्ल्याचा भाग आहे ना, आणि मग असा फिरव, एकदम परफेक्ट सीन आहे.
मग थोडंसं चित्रीकरण करण्यासाठी अक्षयकडे मोबाईल दिला आणि हे पुढचं चित्रीकरण त्यानेच त्याच्या पद्धतीने केलं आहे.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय. हर हर नमः पार्वती पते हर हर.
शिवगर्जना करून अंगात एक वेगळी ऊर्जा घेऊन आम्ही आता हा दरवाजा पार करून पोचलो होतो कर्नाळा गडाच्या टोकावरती, जिथं जुन्या काळातील वास्तू होत्या आणि ज्या खूप वाईट परिस्थितीमध्ये होत्या. मग या सह्याद्रीच्या खडकांमध्ये असलेल्या गुफांमध्ये बसून स्वर्गसुखाचा आनंद घेतला. खूप साऱ्या गप्पा गोष्टी करत थोडा आरामसुद्धा केला.
आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा, सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंतला महाराष्ट्र माझा. जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, हर हर
वो आ गया, देखो देखो वो आ गया.
श्री आलाय, श्रीचं टाळ्या वाजवून स्वागत करा. ग्रुपवरती श्रीचा सगळ्यात अगोदर मेसेज होता, मी मॉर्निंगला येणार, आणि तो खरंच मॉर्निंगला आलाय. दुपारच्या मॉर्निंगला, सकाळच्या 3 वाजता आलाय तो, भर दुपारी.
मग थोड्या वेळाने लेट पण थेट आपला हा श्री त्याच्या धर्मपत्नीसोबत उशिरा का होईना पण आला. आता वेळ आली होती जेवणाची आणि त्यासाठी आम्ही घरूनच भाजी, भाकरी, शेंगदाण्याची चटणी, खिचडी असे बरेच काही पदार्थ आणले होते आणि त्याच्यासोबतच मग मस्त असा वनभोजनाचा बेत आम्ही आखला.
आपल्या ग्रुपमध्ये ना एक नवीन व्यक्ती आपण घेऊन आलोय, म्हणजे श्री घेऊन आलाय. श्री तर घरी कायमचा घेऊन आलाय, पण आपल्या इथं या ट्रिपसाठी घेऊन आलाय, म्हणजे इथून पुढे असणार आहे. तर फक्त आता त्याचं इंट्रोडक्शन होणार आहे. श्री जरा इंट्रोडक्शन करून दे.
गाईज, ही माझी बायको.
नाही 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 नाही, असं इंट्रोडक्शन करायचं असतं तर आम्ही पण सांगितलं असतं.
हा माझा बायको
आणि हा माझा बायको पार्वती.
<laughs> माझा भाई. नाही नाही, नाव घेऊन सांगावं लागेल, नाव घेऊन.
नाव येत नाही भाई मला, खरं सांगायला.
नाही नाही, नाव घे. भले भले ऐक, अरे ऐक भले.
हा सांग.
भाजी भाजी मेथीची. तिचं नाव
काय नाही रेखा माझ्या बस.
रेखा माझ्या प्रीतीची.
हे बरं थांब थांब, हे बघ कसं असतं माहिती आहे का?
खोबऱ्याच आहे का?
हे तुम्हाला इंटरेस्टच नाही वाटतं. नाही नाही, जेवायचं असलं तर जेवा.
नाही, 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 माझे सगळे काम तुझ्याकडे आहेत.
नाही नाही, जेवायचं असलं तर जेवा. दोन आहेत.
हा मग दोन्ही पण तुझ्याकडे आहेत. बोल तू.
ऐक ऐक ऐक, नेहमी आपण काय म्हणतो, Ladies first, ladies first, ladies first.
हा.
इथं पण तेच असू द्या, इथं पण तेच असू द्या. माझ्या भावाला मोटिवेट होऊ द्या.
बरोबर. तोपर्यंत तो पाठ करेन काहीतरी. त्याला मी सांगतो काहीतरी.
नाही नाही, वहिनी घ्या नाव.
घ्या.
अहो घ्या. शंकराच्या पेंडीवरती बेल वाहते वाकून काहीतरी असतं बघा, आमच्याकडे तेवढ्याच घेतात बायका. नमस्कार करून.
पाणी पाणी.
नाही नाही, घ्यावं लागेलच.
घ्यावंच लागेल. मी तसं जेवायचं उठणार नाही. नाही आता 501 रुपये ठेवावा लागतो.
तेव्हा पाठ केलं ते.
घ्यावं लागेल, नाही तर प्रत्येक रविवारी आम्ही सगळी जेवायला येणार घरी.
हा, तुमच्या घरी येऊ मग.
एक तर मोठी शिक्षा.
चालेल.
अरे पोरींना मदत करू शकता तुम्ही.
हा काय माहिती सांगते तुम्हाला.
One bottle two glass, <laughs> Shri is first class.
One bottle two.
बघितलं अरे माझं सगळं तयार आहे माहिती आहे का, फक्त लग्न बाकी आहे.
नाव घेऊ.
मी नाव पाठ केलेत.
घेऊ. काय पनवेलवरून आलो मिसळपाव खाऊन.
थांब थांब, काय? हा.
काही ना काही.
हे नाही नाही, असू दे असू दे असू दे, ठीक आहे ठीक आहे. हा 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 हा.
चालेल चालेल. बोलू शकतेस.
हे थांब थांब, शांत.
नाव घेऊ नाव घेऊ नाव श्रीचं घेऊ, पनवेल वरून आलो मिसळपाव खाऊन.
एक नंबर. आता श्री तू कुठं वडापाव खाल्ला सांग. श्री सांग आता, श्रीला पण पाहिजे बाबा.
अरे आता तुला बोलावं लागेल.
भावा बोल आता, तुला बोलावंच लागेल.
भाजीत भाजी. हा, रेखा रेखाच ना?
बोल ना बोल ना.
बस.
बोल.
रेकॉर्ड करू.
टिप्स दे ना.
भाजी भाजी मेथीची भाजी.
भाजीत भाजी मेथीची.
भाजी. हा भाई तू रेकॉर्ड करतेस का?
बोल बोल.
भाई युट्यूबला जाणार आहे तू, famous होणार आहे.
भाजीत भाजी मेथीची, रेखा माझ्या प्रीतीची.
भेंडी मसाला भेंडी.
खूप छान असा ट्रेक होता आमचा. ट्रेकमध्ये ही दोन नवीन माणसं आली, त्याच्यामुळे अजूनच आनंद आमचा वाढला. चला आता त्यांना दोघांना एकांत देऊया आणि आपण थोडे पुढे चालूया. आपली अर्धी टीम तर जायला निघाले. ट्रेकिंगसाठी खूप छान आहे गड, नक्कीच प्रत्येकाने येऊन पावसाळ्यात म्हणा, मला वाटत नाही पावसाळ्यात पण एवढा काही धोकादायक असेल तर पावसाळ्यातसुद्धा येऊ शकता, हिवाळ्यातही येऊ शकता. उन्हाळ्याचा थोडा प्रॉब्लेम आहे की उन्हाळ्यात ऊन खूप असतं, सकाळी सकाळी तुम्ही करू शकता हा ट्रेक.
तर खूप सुंदर आहे आणि पनवेलपासून 10 किलोमीटरमध्येच आहे, 10 किलोमीटरच्या आतमध्येच आहे. तर त्याच्यामुळे अजूनच मुंबईकरांसाठी तर अजूनच खूप छान आहे. गडाचा दरवाजा लोकांनी बंद केला आहे, मस्ती करताय, हे चुकीचं आहे, पण ठीक आहे. आता परतीच्या प्रवासाला तर निघालोय आपण. दरवाजा आहे हा, गडाचे दरवाजे बंद केलेत आमच्याच पोरांनी. ट्रेकिंगसाठी जर तुम्हाला यायचं असेल नवी मुंबईमधून, नवी मुंबई असेल किंवा मुंबई असेल, खूप जवळचा ट्रेक आहे. कारण जसं मी म्हणलं की 10 किलोमीटर आहे, पनवेलपासून 10 किलोमीटरचं अंतर आहे. बाईक असेल तर अतिउत्तम आहे. पार्किंगची सोय आहे खाली. आल्यानंतर तुम्हाला पहिली तिकीट काढायची आहे. पर पर्सन सध्या तरी 60 रुपये. लहान मुलं असतील 12 वर्षाच्या खाली तर 30 रुपये. तर ही तिकीट घेऊन तुम्हाला गडावरती यायचं आहे, ट्रेकिंग चालू करायचं आहे. आणि ट्रेकिंग करायच्या अगोदर तुमच्याकडून पूर्णपणे बॅग वगैरे चेक केली जाते आणि खरंच चेक केली जाते आणि तुमच्याकडच्या ज्या काही प्लॅस्टिकच्या वस्तू असतील त्या काढून घेतल्या जातात. चांगली गोष्ट आहे, मला आवडलेली सर्वात सुंदर गोष्ट आहे की म्हणजे अशा गोष्टी घेऊन जाऊ नये. आम्ही सुद्धा बॉटल आणल्या होत्या प्लॅस्टिकच्या, जेवण वगैरे केलं आहे आणि हा पूर्णपणे कचरा आता आम्ही गडावरती घेऊन आलो होतो, तसाच आम्ही खाली पण घेऊन चाललो आहे. संध्याकाळचा सह्याद्रीचं दृश्य. आमचा मित्रपरिवार हा ट्रेक संपून आता घरी चाललाय. खाली शांततेत उतरतोय. आणि खरंच हे बघा, आमची पल्लवी आहे, प्लॅस्टिकची बॉटल आहे ती. जाता जाता आम्ही ही एक चांगली पद्धत आम्ही सुरुवात केली, म्हणजे की आम्हाला जो काही कचरा भेटेल, जो आम्ही केला आहे तो तर ठीकच आहे, पण याच्या व्यतिरिक्त पण जर बाकीचा कचरा दिसेल तर तो आम्ही खाली घेऊन जाण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. कारण जसं मी म्हणलं की गडकिल्ले म्हणा, हा सह्याद्री आपला आहे आणि याचं संवर्धन करणं पण आपलीच जबाबदारी आहे. सरकार हा वेगळा गोष्ट आहे की तो करेल नाही करेल ही त्यांचं काम आहे, पण माझा सह्याद्री म्हणून मला हे करणं भागच आहे. इथे काय प्राणी पाळलेत, म्हणजे ह्याच्यामध्ये पाळणं ही गोष्ट कितपत योग्य आहे काय माहीत नाही. म्हणजे की हे आमच्यासारख्यांना बघण्यासाठी जर असेल तर नाही बघायचं आहे आम्हाला हे, खरंच ह्या गोष्टी नाही बघायच्यात. म्हणजे की आपण त्यांच्याच घरातनी आपण आपलं घर बनवतोय आणि आपल्या घरासोबत त्यांना एक घर बनवून देतोय. नको आहे, त्यांना पण गरज नसेल. किती अपेक्षा नाही येतात यार. आता काय खाऊ घालू शकतो काय नाही, त्याच्यामुळे आपण काहीच करू शकत नाही, त्यांना देऊ नाही शकत. छान येतं पण काय करता यार, वाईट आहे परिस्थिती.
खरंच सिरियसली त्यांना असं वाटतंय मी काहीतरी घेऊन आलो आहे, पण नाही आहे काय देण्यासारखं. सगळं फिरलो, खूप चांगल्या पद्धतीनं फिरलो, चांगलं चांगलं बघितलं. थोडासा आठवडाभराचा कुठंतरी स्ट्रेस कमी झाला आणि खूप बरं वाटलं. आठवडाभराचं कुठंतरी थकवा सगळा दूर झाला आणि आता थोडेसे पाय दुखायला लागलेत, पण ठीक आहे. पाय दुखले तरी ह्या सह्याद्रीतलं दुखणं जास्त वेळ राहत नाही. ह्या सह्याद्रीतल्या आज दुखण्यामुळं उद्याचे आजार बरे होतात किंवा होतच नाहीत शक्यतो. तर त्याच्यामुळे ही एक गोष्ट आहे की हे दुखणं परवडतं. हे दुखणं नसतं, एक प्रकारची थेरपी आहे जी प्रत्येकानं केली पाहिजे आयुष्यात. आपल्या वेळ काढला पाहिजे, सह्याद्री फिरला पाहिजे, सह्याद्री जगवला पाहिजे, सह्याद्री राखला पाहिजे. आपलं वैभव आहे, आपलं वैभव आहे, आपलं देवानं आपल्याला दिलं आहे, आपल्यासाठी बनवलं आहे, पण आपण कुठेतरी त्याची वाट लावतो आहे. त्याचं एक वेगळं दुःख आहे, पण चला आपल्याकडे संधी आहे अजून. असा जो निसर्ग आहे, म्हणजे जो आपण बघितला तो राखण्याची एक संधी आहे. त्या संधीचं सोनं करूया आणि झाडे लावून झाडे जगवूया. चला, आपले उपक्रम तर नेहमी असतातच, झाडे लावायचे, झाडे जगवायचे. तसेच तुम्हीसुद्धा करा अशी अपेक्षा बाळगतो. आणि आजचा हा आपला ट्रेक भटकंती इथं संपली असं मी जाहीर करतो. आजच्यासाठी एवढंच.
आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा, आपला हा व्हिडिओ सगळ्यांमध्ये शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका निसर्गाच्या भटकंतीमध्ये. तूर्तास धन्यवाद.